जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त उत्सव साजरा करण्याऐवजी समाजात विधायक बदल घडवण्याच्या उद्देशाने भिल समाज विकास मंचाच्या वतीने शिंदखेडा येथे परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या आधारे आपले हक्क मिळवण्यासाठी संघटित होऊन लढा देण्याचे आवाहन या सभेतून करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्ती तसेच जल, जंगल आणि जमिनीवरील हक्कांबाबत मार्गदर्शन केले. आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्याय, अत्याचारांविरोधात आवाज उठवण्यावरही भर देण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच सांस्कृतिक गीतांवर नृत्य सादर करण्यात आले. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्यामकांत सनेर, राज साळवे, अण्णा देसले, राहुल पाटोळे, अमित पठाण, शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्यासह विविध सामाजिक व राजकीय नेते उपस्थित होते. सभेचे आयोजक भिल विकास मंचाचे संस्थापक दीपक अहिरे, जिल्हाध्यक्ष अशोक सोनवणे, राजेश मलाचे, सुनील मालचे, काळ मोरे, जिबो अहिरे, गणेश अहिरे, किरण चित्ते यांच्यासह पदाधिकारी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला भाषणમાં सांग की नऊ ऑगस्टले आपण आदिवासी दिवस मनवतो आणि त्या दिन नाचानं कुदानं आणि पुरा दिन निघितात, पण आपण त्यांनापेक्षा वेगळं काही करानं आणि म्हणून मी तेरा तारीखना दिन एक परिवर्तन सभा ले आणि ती परिवर्तन सभामा पुन्हा वरिष्ठना पूर्ण आपला समाजनी दिशा काय रावाले पाहिजे सर. त्या परिवर्तन सभामा आपला आदिवासी भाऊ होई, आमनी बहीण होई, आमना कष्ट करणारा आदिवासी भिल्ल असेल, याच्या वेदना काय, त्याच्या अडचणी काय, त्या संपूर्ण जाणून पुन्हा वरिष्ठ दिनना कार्यक्रम मनमा साकारण्यासाठी आज ही परिवर्तन सभा देल सर. मी दीपक भाऊला अभिनंदन करतो, अशोकने बी करतो, कारण आता जितका सत्कार होईल असा सत्कार मी राजकारणात कोणताच व्यासपीठावर देखील नाही सर. बरोबर सगळे, कारण जोरदार सत्कार करा, ज्या ज्या लोके गाववारी जास्त मदत करतात या असा बठ्ठा कार्यकर्त्याचा सत्कार करणारा नेता मी अजून बहुत देखील नाही होता. त्या नेताना नाव आहे दीपक दादा भील, दीपक आहिरे, अशोक भाऊ आणि आमचा फुले असतील भाऊ हे होता. तुम्ही बी रामरावले पण असते, मग तुम्ही म्हणता तीनच जणी का, तीन जणी त्या बडा प्रतीक आहे, पण तुमले साथ देणारा सगळ्या ज्येष्ठ मंडळींचा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि दीपक दादा या तालुक्यातली विचारांची फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवर काम करणारी आपली चळवळीतली एक टीम आहे. रोशन दादा, आमचा पक्ष कुठला बी असू द्या, राष्ट्रवादीच आहे आणि तिथं पुढे काँग्रेस लावलेलाच आहे आणि आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे आणि म्हणून धर्मनिरपेक्षपणाची भावना आमच्या अंतःकरणातली, आमच्या हृदयातली कधीही लुप्त होणार नाही. विचारसरणीवर आधारित काम करणारा आमचा कार्यकर्त्यांचा संच येणाऱ्या काळामध्ये देखील हा एका खांद्याला खांद्या लावून काम करण्याची आमची भूमिका आहे. आणि तुम्ही सुद्धा या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवरच काम करणारे कार्यकर्ते आहात, म्हणून तुमचं पुनश्च एकदा अभिनंदन. पुनश्च एकदा जोरदार टाळ्या या फुलेजी बावले, अशोक बावले आणि दीपक दादा वाजाला. जय.
आपकी जय जवाहर जिंदाबाद. मी दीपक आहे. सालाबादाप्रमाणे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसानिमित्त शिंदखेडा शहरात तेरा ऑगस्ट रोजी पर- परिवर्तन सभा घेत घेण्यात येते. यावर्षीही परिवर्तन सभा घेतली आपण मोठ्या उत्साहाने, हजारोच्या संख्येने आपण परिवर्तन सभा घेतली. परिवर्तन सभेचे खरे विषय होते शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त, जल, जंगल, जमीन. आणि आज आदिवासी समाजावर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्या सर्व विषयावर परिवर्तन सभामध्ये चर्चा करण्यात येणार आहे. आणि सखोल चर्चा अनेक प्रशिक्षित चळवळीतले मोठे नेते, कार्यकर्ते त्यांच्या मार्गदर्शन होणार आहे आणि होत असतं. म्हणून आम्ही आज संकल्प करणार आहे आदिवासी समाजामध्ये शिक्षण, व्यसनमुक्त आणि आरोग्य कसं आपलं जपता येईल आणि येणाऱ्या संविधानामध्ये दिलेले अधिकार जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते कसे आदिवासी समाजासाठी शाबूत ठेवता येतील याच्यासाठी आमची चर्चा होते परिवर्तन सभामध्ये. आपली जय जवाहर जिंदाबाद.